शिवसेना नेते तथा राज्याचे रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी शिवसेना फुटीवर पुन्हा एकदा भाष्य केलं आहे. यावेळी त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पत्नीकडे बोट दाखवत गंभीर आरोप केले आहेत. या आरोपाच्या विरोधात सोलापूर शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. सोलापूर शहर जिल्हा शिवसेना आणि महिला आघाडीच्या वतीनं सात रस्ता येथे तीव्र धरणे आंदोलन केलंय. या आंदोलनात गोगावले यांच्या प्रतिमेस जोडेमार आंदोलन केलंय. महिला आघाडीच्या वतीने गोगावले यांना बांगड्यांचा हार देखील भेट दिलाय.
उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांच्या राजकीय हस्तक्षेपामुळे शिवसेना पक्षात फूट पडली असं भरत गोगावले यांनी म्हटलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर जो काही कारभार सुरू झाला तो आम्हाला पटला नाही. आम्ही सांगितलं की महिलांनी किती हस्तक्षेप करावा याला लिमिट असतं, म्हणून आम्ही बोलून गेलो. त्यावेळेला एकनाथ शिंदे यांना मंत्रिपद दिलं असतं तर फार वेगळं चित्र आज दिसलं असतं. पण ठीक आहे, काही गोष्टी आम्ही समजू शकतो. पण त्याबरोबर आदित्य ठाकरेंना मंत्रिपद दिलं ते बऱ्याच जणांना आवडलं नाही असं भरत गोगावले म्हणाले. मंत्री भारत गोगावले यांच्या विरोधात उबाठा सेनेच्या वतीने ठिकठिकाणी आंदोलनं केली जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सोलापूर शहरामध्ये सोलापूर शिवसेना शहर शाखेच्या वतीने आणि महिला आघाडीच्या वतीने सोमवारी सात रस्ता येथे तीव्र आंदोलन करण्यात आले. यावेळी भरत गोगावले यांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. भरत गोगावले याद रखा, जीभ हासडून हातात देऊ, पदाच्या लालसेपोटी बेताल वक्तव्य करणाऱ्या गोगावल्यांचा धिक्कार असो. गोगावले जनाची नाही तर मनाची तरी बाळगा, सत्तेसाठी गद्दारी करून मस्ती दाखवू नका, बायकी चाळे बंद करा, भारत गोगावले हाय हाय, सत्तेसाठी चाटतो पाय अशा शब्दात घोषणा देत गोगावले यांचा निषेध करण्यात आला. या आंदोलनात उपनेत्या अस्मिता गायकवाड, शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष पाटील, रविकांत कांबळे, खंडू सलगरकर, शिवा माळी, इलियास शेख, सत्तार शेख, कबीर शेख, संतोष घोडके, महिला पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. रश्मी ठाकरे या शिवसैनिकांच्या अस्मिता आहेत. भारत गोगावले यांनी ठाकरे यांचा अवमान करून सबंध महिला वर्गाचा अवमान केला आहे. यापुढे भरत गोगावले यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबाबत बेताल वक्तव्य केल्यास गोगावले दिसतील त्या ठिकाणी जातील, त्या ठिकाणी जाऊन तोंडाला काळे फासू असे संतोष पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख यांनी सज्जड दम दिला. यावेळी भारत गोगावले यांच्या प्रतिमेस महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोडे मारून बांगड्या दाखवल्या.
आज रश्मी वहिनी उद्धवजी ठाकरे साहेब या आम्हाला माते समान आहेत. आज मासाहेबांनंतर आम्ही सगळ्यात जास्त सन्मान देतो तो रश्मी वहिनींना देतो. आणि भरत गोगावले या गद्दारांनी आज रश्मी वहिनींवर बोलून आज सगळ्या पूर्ण महाराष्ट्रातल्या शिवसेनेचा, महाराष्ट्रातल्या शिवसेना महिला आघाडीचा अपमान केलेला आहे. आज या भरत गोगावलेला धडा शिकवण्यासाठी आणि त्याला चपलांचा आहेर देण्यासाठी आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. याच त्यांना बांगड्यांचाही आहेर आम्ही पाठवत आहोत, कारण या गोगावलेंनी ज्यावेळेस गद्दारी केली सत्तेसाठी, आज तुम्ही पाय चाटलेत आणि आज रश्मी वहिनींवर त्याचे तुम्ही भयानक म्हणजे आ- आ- आरोपाचा खापर फोडताय.
तमाम शिवसैनिकांचा आणि महिला आघाडींचा श्रद्धास्थान असलेल्या आमच्या वहिनी रश्मी वहिनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आज ह्या गद्दार भारत गोगावले की ज्यांनी आज तुम्ही जमिनीशी गद्दार केलेले, मातोश्रीची गद्दारी केलेले आणि तुमचं गद्दारी ही पूर्ण महाराष्ट्र जाणून आहे. आणि अशा वेळी तुम्ही एका सहस सुसंस्कृत आज रश्मी वहिनीबद्दल तुम्ही महाराष्ट्रात कुणाला विचारा की त्यांच्यासारखं सुसंस्कृत महिला आज राजकारणामध्ये दिसून येत नाही. अशा एका महान व्यक्तीबद्दल, आमच्या वहिनीबद्दल तुम्ही असले त्यांच्यावरती आरोप करता. कारण भरत गोगावले, तुम्हाला आम्ही सांगून ठेवतोय, तुम्हाला हे चाटुगिरी करायचं ना तुम्ही कुणाची करा, परंतु त्या मासोत्रीवरती जो पावित्र्य आहे तो पावित्र्य अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आज आमची रश्मी वहिनी जी आहेत अख्ख्या महाराष्ट्राच्या महिला आघाडीचं श्रद्धास्थान आहे. तुम्ही म्हणता रश्मी वहिनी ढवळाढवळ करतात. आजपर्यंत आम्ही शिवसैनिकामध्ये, मी विद्यार्थी सेनेपासून काम करतोय, परंतु रश्मी वहिनीने या शिवसेनेमध्ये आणि शिवसेनेच्या पदाधिकारीमध्ये कधीच राजकारण रश्मी वहिनीने केलेलं नाही.